नमस्कार मित्रांनो, नुकताच 42व्या आठवड्याचा म्हणजेच 18 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर या कालावधीमधील स्टार प्रवाहच्या मालिकांचा TRP report समोर आला आहे. या TRP रिपोर्टनुसार स्टार प्रवाहच्या मालिकांचा TRP खूपच कमी झाल्याचं पाहायला मिळते. विशेष करून सध्या नंबर 1वर असलेली ठरलं तर मग या मालिकेच्या TRPत मोठी घसरण झाली आहे. तर बघूया स्टार प्रवाहच्या टॉप 10 मालिका. या टॉप 10 मालिकांमध्ये 10व्या स्थानी आहे अबोली ही मालिका. या मालिकेचा TRP 2.5 आहे. गेल्या आठवड्यातही या मालिकेचा TRP 2.5च होता. 26 ऑक्टोबरला या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. तर 9व्या स्थानी आहे साधी माणसं ही मालिका. या मालिकेचा TRP 2.6 आहे. गेल्या आठवड्यात या मालिकेचा TRP 2.8 होता. तर या यादीमध्ये 8व्या स्थानी आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेचा TRP 3.5 आहे. गेल्या आठवड्यात या मालिकेचा TRP 3.8 एवढा होता.
सातव्या स्थानी आहे lagnanantar hoilach prem ही मालिका.
या मालिकेचा TRP 3.6 आहे. गेल्या आठवड्यात या मालिकेचा TRP 4.1 एवढा होता. पण या आठवड्यात 5 पॉईंटने या मालिकेच्या TRPत घसरण झाली आहे. तर 6व्या स्थानी आहे lakshmichya pavalanni ही मालिका. या मालिकेचा TRP 3.8 आहे. गेल्या आठवड्यात या मालिकेचा TRP 3.4 एवढा होता. तर 5व्या स्थानी आले तुहिरे माझा मितवा ही मालिका. या मालिकेचा TRP 3.9 आहे. या मालिकेचा TRP देखील 4 पॉईंटने कमी झाला आहे. आता ही मालिका प्राईम टाईमला म्हणजे 8 वाजता प्रसारित होणार आहे, त्यामुळे या मालिकेच्या TRPत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तर चौथ्या स्थानी आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका. या मालिकेचा TRP 3.9 आहे. या मालिकेचा देखील TRP 5 पॉईंटने कमी झाला आहे. या मालिकेच्या वेळेत आता मोठा बदल झाला असून ही मालिका आता रात्री 11 वाजता प्रसारित केली जाते. त्यामुळे या मालिकेच्या TRPत पुढच्या आठवड्यात मोठी घट होण्याची दाट शक्यता आहे. तर तिसऱ्या स्थानी आली काही दिवसापूर्वीच दाखल झालेली आदिनाथ कोठारे याची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका. या मालिकेचा TRP 4 आहे. या मालिकेच्या TRP देखील 4 पॉईंटने घट झाली आहे. तर दुसऱ्या स्थानी आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेचा TRP 4.1 आहे. या मालिकेच्या TRP देखील 6 पॉईंटनी घट झाल्याचं पाहायला मिळते. तर पहिल्या स्थानी आहे ठरलं तर मग ही स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका. या मालिकेचा TRP 5 असून या मालिकेच्या TRP देखील 3 पॉईंटची घट झाली आहे. मित्रांनो, ही जी मालिकांच्या TRPत मोठी घसरण झाली ती दिवाळीमुळे झाली. पुढच्या आठवड्यात मात्र या सर्वच मालिकांच्या TRPत मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळेल. या TRP रिपोर्टनुसार नशीबवान ही मालिका तिसऱ्या स्थानी पोहोचली असून पाचव्या स्थानी तुहिरे माझा मितवा या मालिकेला स्थान मिळालं आहे. तर या टॉप 10 मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा.